घाटमाथ्यावर आणि खडकवासला धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं या धरणातून मुठा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. पंधरा हजार क्युसेकने हे पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे भिडे पुलाच्या कठड्याला पाणी लागलंय. नदीकाठच्या नागरिकांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
खडकवासला धरणातून मुठा नदीत पंधरा हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. मी सध्या पुण्यातील बाबा भिडे पुलावर आहे, जो वाहतुकीसाठी गेल्या काही दिवसांपासून बंद आहे. मात्र आपण या ठिकाणी जर पाहू शकतो तर भिडे पुलाच्या कठड्याला आता पाणी हे लागलेलं आहे, कारण विसर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मुठा नदीची पा-, पाणी पातळी जी आहे ती देखील वाढलेली आहे. शिवाय दुसऱ्या बाजूला आज पुण्यात संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या ज्या आहेत त्या मुक्कामी असल्यामुळे Warkari आणि भाविक जे आहेत ते हजारोंच्या संख्येने पुणे शहरात येत असतात. पण या मात्र जिल्हा प्रशासनाकडनं या सगळ्या भाविकांना, वारकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की कुणीही मुठा नदीच्या पात्रात जाऊ नका, कारण मुठा नदीच्या पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवलेला आहे. खडकवासला धरणातनं मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सध्या सुरू असल्यामुळे स-, हा संपूर्ण परिसर जो आहे तो जलमय झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. वाहतुकीसाठी जरी भिडे पूल बंद असला तरी मोठ्या प्रमाणावर भाविक जे आहेत किंवा पुणेकर जे आहेत ते हा पूल पाहण्यासाठी येत असतात आणि असं असतानाच कोणीही या पाण्यात उतरू नये, जाऊ नये असं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडनं करण्यात येत आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.